कम पन्नासच्या वरती आमची झाडं आहेत आणि सगळ्यांनी आपला अवतार परत पुन्हा चेंज केलेला आहे. त्याने बॅक टू रुटीन काजू जमवायच्या. Set all set. अशा प्रकारे भाजावळची सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघू शकता, जितका काही पातेरा कचरा जो काही असतो आपल्या काजूच्या बागेत ते पूर्ण जाळून टाकतात आणि त्यानंतर मग <clears throat> त्यात जे काही काजू असतात पडलेले मग ते गोळा करतात आणि मग पूर्ण एरिया पण साफ होतो आणि आपले उरलेले काजूसुद्धा आपल्याला भेटून येतात. अशा प्रकारची ही भाजावळ प्रोसेस आहे. ही बाग बघू शकता तुम्ही कुठे एकदम खाली आहे, ती त्या सेक्शनपासून ती त्या सेक्शनपासून पूर्ण खाली तुम्हाला बघायला भेटेल. सगळेजण आपल्या कामाला लागलेली आहेत. ठिकाणी आग लावलेली आहे हळूहळू आणि ती वाघ आग अशी नाही आहे, ती आग वाचवायची पण आहे आपल्याला, कारण की आपली जी आग आहे किंवा जो आपण पातेरा जाळला असेल तो दुसऱ्याच्या कंपाऊंडमध्ये नाही गेला पाहिजे, म्हणून त्याला तेवढंसं रोखायचं पण आहे. तर ही मात्र काळजी घ्यायची आहे. तर या तर मित्रांनो, तुम्हाला दाखवायसाठी मी काजू काढलेले आहेत झाडावरून. आम्ही तर बहुतेक खाली पडलेलेच कवळत होतो, पण म्हटलं तुम्हाला दाखवायसाठी मी बा का का झाडावरून काढलेले आहेत. तर हे बघा, हे असतं हा पूर्ण एक काजूचा फळ असतो. तर ह्या फळामध्ये विषय असा असतो की हा जो वरचा असतो त्याला बॉन्ड म्हणतात आणि जो खालचा जो असतो त्याला काजू असं म्हणतात. आणि ह्याच्या आतमध्ये जे असतं ते गर असतं आणि ते गर असतो तो आपण खातो. तर इथे बघा वेगवेगळ्या प्रकाराचे काजू असतात. हे बघा, कोणते छोटे असतात, कोणते मोठे असतात, कोणाकोणाचा बॉन्ड पिवळा असतो तर कोणाकोणाचा लाल असतो. तर अशा प्रकारचे खूप रंग रंगीबिरंगी हा विषय असतो यांचा. त्याला सिम्पली कसं काढायचं असं माहिती आहे, हा जो बॉन्ड असतो वरचा त्याला एका साईडने पकडायचा, तर दुसऱ्या साईडने हे पकडायचं आणि त्याला ट्विस्ट करायचं.
हे जर आपण ट्विस्ट करतो ना, तर हे हे जे काजूचं फळ असतं ना, तो बाहेर येतं, ठीक आहे. आणि त्या फळाला प्रोसेस करून मग नंतर आपण जे बनवतो ना, ते प्रोसेस केलेलं ते गर असतो, ते आपण खातो. आणि हे जे असतं हे बोंड, तर बहुतेक जणांनी काजू फेणी असं ऐकलेली असेल, जी गोव्याची जाम फेमस असं लिकर आहे. तर ह्यापासून ती काजू फेणी असं बनते. आणि हे दोन्ही पण फळ कुठेही फेकले जात नाही, दोन्ही पण हे फळ कामाचेच असं आहे. हे काजू फेणी बनवण्यासाठी आणि आपलं गर. तर लोकं विचार करतात की भाई हे गर, अं, काही जणांना प्रश्न असतो, यार तुम्ही एवढं गर वगैरे काढता आहे तर तुम्ही बाहेर विकता वगैरे का का? तर येस, आम्ही हे जे काजू असतो ना ते विकतो आम्ही बाहेर. पण सिनॅरिओ कसा आहे की तुम्ही जो काजू खातात तो प्रोसेस काजू खातात सगळे, तर त्याच्यामुळे त्या रेटमध्ये आणि ह्या गराच्या रेटमध्ये फार फरक असतो. तर फ्रँकली स्पीकिंग आम्ही कालच पन्नास साठ किलो काजू विकलेले आहेत गर, म्हणजे हे अशा प्रकाराचे. आणि you will get to see की त्याचा भाव किती असेल अंदाज पण नाही लावू शकत तुम्ही. फक्त त्याचा भाव आहे ह्या गरांचं एका किलोचं जो भाव आहे that is only one forty rupees. विचार करा, फक्त एकशे चाळीस रुपयाला हा बाहेर जातो एका किलोला. आणि त्याच्यानंतर कसं सिनारिओ आहे, जो तुम्ही खाता बाहेर, जे गर तुम्ही खाता ते सातशे आठशे हजार रुपये किलोला पण जातो. म्हणजे विचार करा, जे ॲक्च्युअलमध्ये ज्यांचं हे जे मालकीचं असतं किंवा जे हे काजूची शेती वगैरे करतात त्यांना किती रुपये भेटत असेल यार. मग ते एकशे चाळीस रुपये पर के जीला जातो आणि तुम्हाला ते मार्केटमध्ये येई येईपर्यंत त्याची किंमत सेवन फिफ्टी, कधी कधी एट हंड्रेड, कधी कधी हजार रुपयेसुद्धा होतात. So there is a huge between gap difference between the taxes and all the other things. तर सध्याचा आजचा संपूर्ण दिवस आमचा इथेच आहे, या जंगलात आहे, या काजूच्या बागेत आहेत. आणि आता मला वाटत नाही आम्ही संध्याकाळपर्यंत आम्ही इथून निघणार आहोत. खूप आणि खूप काजू आहेत, खूप काजू आहेत लिटरली. मी आता बघा ही गोणी आहे, ही गोणी अजून भरली पण नाही, हाफ भरली आहे आताशी, फक्त एक तास झाला आणि हे चालू आहे. खूप कष्ट लागतात भाई काजू काढायला. It is not that simple as that. जसे आपण प्लेटमध्ये बसून उचलून खातो ना, आणि ह्याच्यामध्ये फार डिफरन्स आहे भाई, हे काढावा लागतो. आज बऱ्याच वर्षानंतर मी इथे आलो आहे, त्याच्यामुळे मलाही खूप मेहनत वाटते आणि खूप चला हातपाय गळायला आलेत असा विषय आहे. पण ठीक आहे, करायचं आहे. धमाल आली, मजा आली. तुम्ही पण हा व्हिडिओ व्लॉग पाहत राहा, आपण अजून छान छान गोष्टी दाखवणार आहोत आजच्या दिवसामध्ये. एक खूप अशी इंटरेस्टिंग अशी गोष्ट सापडलेली, आपण जातो तिथे काही ना काहीतरी विषय करतच असतो. तर हे बघा, एक तुम्ही पाहत असाल, हे बघा एक छोटीशी गुफा नाही म्हणू शकत, पण एक होल आणि एक टनल आहे. तर हे जे टनल आहे ना, हे दोन प्राण्यांचे टनल म्हटले जातात. एक तर असतो ससा आणि दुसरा असतो पॉक्युपाईन.
ह्याला आपण अजून अजून झूम केलं तरी तुम्ही आतमध्ये पाहू नाही शकत. हे खूप डीप. जंगलात कोण येत नाही, फक्त कधीतरी काजू वगैरे काढायला येतात किंवा कधीतरी तिकडची साफसफाई वगैरे करायला येतात. त्याच्यामुळे इथे ना बरते बरेचशा प्राण्यांचा वास असतो. कधी कधी तुम्ही आम्हाला इथे बघायला डिअरसुद्धा भेटतात, जे हरिण आपण म्हणतो ते सुद्धा इथे असतात. ससे तर खूप बघायला भेटतात. त्यापैकी एकाचा हा बीळ आहे या सश्याचा. ते तुम्हाला सकाळचे वगैरे नाही दिसणार, पण ते रात्रीचे मात्र तुम्ही जेव्हा कधी बाहेर याल ना इथे ह्याच्या जंगलात रानात फिरायला, त्याच्यामध्ये ती लोकं पण रात्रीचीच बाहेर येतात, दिवसा ती लोकं आराम करतात. तर हा टनल वगैरे जो आहे ना तो त्याचाच आहे नेमका, त्याचा किंवा मग पॉक्युपाईनचा, ज्याला शाळुंदर आपण म्हणतो तो, त्या दोघांपैकी एक हा टनल आहे. असे खूप सारे टनल तुम्हाला जागोजागी इथे बघायला भेटतील, बिळं बघायला भेटतील. काही काही बिळं सापांची सुद्धा असतात इथे, कारण की साप वगैरे पण सुद्धा वास करतात त्याच्यात. तर खूप आरामात सावकाश असं इथे सगळ्या गोष्टी करायला लागतात, कारण पातेऱ्याखाली काही असू शकतं. त्यामुळे एका काठीने पहिला पातेरा झाडायचा आणि त्यानंतरच मग तिथे जाऊन काजू कवळायचे. आमची दुसरी मंडळी इकडे बसलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यांना खालच्या साईडला त्यांना कामाला लावलेलं आहे. आपण त्यांच्याकडे जाऊ, बघूया त्यांनी किती साठवलेले आहेत काजू आपल्याला. त्यांनी ए बाप रे, एकदम हे एकदम डेंजर असा विषय करून टाकला. ह्यांनी काजूची भाजी बनवायला लावली इकडे. बाप रे, काय करून सोडलं ह्यांनी. तोंड बघा,
आम्ही सगळ्या आम्ही
तोंड.
शे
तोंड राखा बाबू.
सगळ्या काढल्या, सगळ्या एकदम.
शे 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 सगळ्या काढल्या यांच्या यांच्या याच्यात बघूया. भाई तुम्ही माझ्यापेक्षा कमीच कार्यक्रम केलेला आहे. आणि आपले काजू बघा,
आम्ही अर्धा आम्ही अर्धा कार्यक्रम सोडून आलो यार.
ए तो बा आमचा तिकडे गोळा करून येतोय.
काही असू दे भाई, वन मॅन शो एकटा. आणि ही तिघी तिघांनी या तिघी भाई जिंकलेलो ही स्पर्धा.
बघितलं हे असं बघितलं, आम्हाला माहिती तू असंच बोलणार.
स्पर्धेत पहिला नंबर आहे भेटवलेला आपण.
आता बदल.
आम्ही आम्ही दुसरी पण कामं करतोय.
दुसरी कामं म्हणजे खायची कामं करतात, आग लावायची कामं करतात.
आम्ही आग आग लावायची आग लावायची कामं करतोय.
या पोरी पोरी आयुष्यात पण आग लावतात आणि इकडे पण आगत लावतात भाई.
आग लावायची कामं करतोय.
बघा बघा बघा, वास वास.
पोरं जळतात ना त्यात बस.
शिकार शिकार आखिर लडका ही होता है यार, देख लो तुम सब लोग. पण तू काय खरंच काय करायला लावला हे, काय करे ए, ए, भाजी
भाजी.
तू अशा सोडून आलास की काय?
भाई हा मी बस केलाय भाई, माझा दम दमलो आता मी.
तू अशाला सोडून आलास?
तर मला बर्गर खायची इच्छा आहे, मॅकडॉनल्ड्स मधून स्विगीवरनं मागव जरा. ते ती तेवढाच माझा मागितलाय.
पिझ्झा पण, पिझ्झा पिझ्झा
हो पिझ्झा पिझ्झा.
माणसं तुझ्यासाठी पिझ्झा पाना आणा बाहेर.
मस्तपैकी जेवायला बसलेलो आहोत आम्ही सगळे, सगळं काम चाललेलं आहे.
ते
भूक लागली आहे खूप सारी.
बाहेर बाहेर.
जेवायला फणसाची भाजी आहे, बेसनाचा पोळा आहे, चपात्या आहेत आणि आपले कोकणातले आंबे सुद्धा आहेत जेवायला.
अर्धे देतोय माणसाकडून सगळं.
घे बाय.
सगळी हळू आता जेवायला जाम भुकेले सगळे.
जा तुझ्या चपात्या.
फुल वनभोजन सारखा विषय आहे.
अय्यो सॉरी.
ओ हो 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 हो, काजूच्या बागेत जेवणात काय वेगळाच आनंद आहे यार हा.
तीन नाही वाढायचे दोनच.
धमाल प्रकारे आपला ताट सजलेला आहे.
नंतर ना आता.
मेन्यू मध्ये आहे जवळा, चटणी, फणसाची भाजी, हा आहे आपला बेसनाचा पोळा आणि चपात्या.
कांदा नाही लावता यार.
मला नाही ठेवून
सुपर सुपर मेन्यू आहे आपल्याकडे. सगळ्यांनी सुरुवात केलेली आहे, आपण पण आता जेवणासाठी सुरुवात करूया.
दोन पप्पा आणि एक काकी.
चलो.
नको.
सो अशा प्रकारे आमचा दिवस एंड झालेला आहे. आम्ही निघालेलो आहे डोक्यावरती भारी घेऊन. काजू तुम्ही बघू शकता वरून, भाई काजू भरलेले आहेत. आणि माझा सेकंड पार्टनर, दो दोघांच्या डोक्यावर भार आहे आज. आणि पावसाचं फुल वातावरण झालेलं आहे. आजचा मस्तच कार्यक्रम झालाय. कमीत कमी वीस तीस किलो काजू आज काढलेले आहेत. आता घरी जाऊन मोजूया किती आहेत एक्झॅक्ट. पण आज मस्त मजा आलेली आहे. क्लायमेट पण छान आहे, त्याच्यामुळे काही त्रास नाही आहे. पण भाई हे डोक्यावरती एवढं वजन आहे, हे सगळ्यात मोठा त्रास आहे. भाई लोक तुम्ही काजू खाता हो, पण त्याला काढण्याची आणि त्या काजूची एक्झॅक्ट प्रोसिजर एवढी डिफ डिफिकल्ट आहेत ना, तर तुम्हाला नक्कीच समजेल आज व्हिडिओ बघून. सुपर्ब क्लायमेट झाला यार घरी जाताना. आता वाजलेत दुपारचे तीन. तरी तुम्ही पाहू शकता काय सुपर्ब क्लायमेट झालेलं आहे. वॉकिंगमध्ये पण आहे सुपर्ब. फुल जंगलाच्या आतून जायचा विषय हा. त्या खूप जंगलात बघा, चारी ठिकाणी जंगल आहे, फक्त आणि फक्त जंगल. आणि या जंगलाच्या वाटेतून घरी जायचं आहे. भीती नावाचा विषय नाही आहे इथे, because रोज माणसं येऊन जाऊन असतात या ठिकाणी. पण यस, जंगल मात्र प्राण्यांनी भरलेलं आहे खूप सारं. आमच्या इथे वाघ वगैरे, बिबट्या आणि एक ब्लॅक पॅन्थर म्हणून आपण ज्याला ओळखतो ना, ते तुम्हाला दिसायला बघ भेटणार तुम्हाला जेव्हा बघते. मोस्टली सगळे प्राणी रात्रीच बाहेर निघतात. सध्या मॉर्निंग असल्या कारणाने काय इश्यू नाही, म्हणजे माणूस बिंदास जाऊ शकतो, काय इश्यू नाही त्यात. यार
मला काय दिलं गेलं नाही, पप्पानी मला बोलले असेच जा.
हा, नाही दिलं गेलं नाही, घेतलेलं नाहीये या लोकांनी. आणि आमच्या डोक्यावर अख्खा भार ठेवून ठेवलेला आहे बघा. वा वा वा.
हमारा उसको हम दे नहीं सकते.
हा पेशंट है हमारा, बरोबर सही बात है.
उसको दिए तो उसको भी उठा के लेके जाना पड़ेगा.
<laughs> डबल भारी हो जाएगी अपनी.
डबल भारी हो जाएगी.
<laughs>